नमस्कार, Rasika's recipe Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवतो आहे टिफिनचे दोन पदार्थ. त्यासाठी मी घेतलेलं आहे रेशनिंगचं तांदूळ. अगदी स्वस्त आणि मस्त असे पदार्थ तयार होतात. दोन वाट्या तांदूळ घेतलेले. हे तांदूळ मी घरच्याच वाटीने मेजर घेतले, तुमच्याकडे जी वाटी असेल त्याने तुम्ही मेजर करू शकता. हे व्यवस्थित आपल्याला दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ चोळून धुवायचे, कारण रेशनिंगचे तांदूळ हे जरा घाण असतात, त्यामुळे काळं पाणी भरपूर निघतं. आता स्वच्छ असं एक पाणी टाकलेलं त्याच्यामध्ये आणि आपल्याला हे तांदूळ भिजत ठेवायचे. ही मी प्रोसेस जी आहे ती रात्री करते, म्हणजे सकाळपर्यंत मला हे तांदूळ भिजलेले मिळतील. तर हे ठेवूया बाजूला. आणि आता दुसरं एक बाऊल घेतलेलं आहे, त्या बाऊलमध्ये आपण घेणार उडदाची डाळ. या उडदाची डाळ मी अर्धी वाटी घेतली, म्हणजे दोन वाटी जर तांदूळ असेल तर आपल्याला अर्धी वाटी उडदी डाळ घ्यायची आहे. ते सुद्धा स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे थोडंसं फर्मंटेशनची प्रक्रिया व्यवस्थित व्हावी वगैरे म्हणून याच्यासाठी आपण टाकणार थोडेसे मेथी. हे व्यवस्थित चोळून धुवून दोन तीन पाण्यात घ्यायचे आणि मग नंतर हे सुद्धा आपल्याला भिजत घालायचे. हा नाश्ता जो आहे मी संध्याकाळी करणार आहे, म्हणून मी ही रात्री भिजत घालते. दुसऱ्या दिवशी सकाळी याला आपण वाटून घेणार आहोत आणि संध्याकाळी हा नाश्ता आपला तयार करणार आहोत, म्हणजे व्यवस्थित पीठ आपलं फर्मंटेड होणार आहे. तर हे मी व्यवस्थित ठेवून देते आणि बाकी सगळी कामं आजची आटपलेली आहेत आणि मी आता चालली आहे झोपायला. आणि सकाळी उठून आपण हे जे आहे त्याचं बारीक असं पेस्ट करून घेणार आहोत. सो सकाळ झालेली आहे, छान असं कोवळं ऊन माझ्या खिडकीतून आतमध्ये येतंय आणि पहिल्यांदा मी बारीक केलेले आहेत तांदूळ आणि दोन्ही वाट्या दोन वाटी आपण तांदूळ घेतले होते ते बारीक करून घेतलेले आहेत. जर तुम्हाला टिफिनसाठी बनवायचं असेल तर तुम्हाला सकाळी भिजत घालायचे, रात्री त्याला बारीक करून घ्यायचे, म्हणजे फर्मंट करायला ठेवायचे आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला रेडी असं पीठ मिळणार आहे. किंवा इवन बाजारामध्ये जे विकत मिळतं इडलीचं पीठ ते घेऊन सुद्धा तुम्ही अशा प्रकारचे दोन वस्तू, दोन पदार्थ तुम्ही बनवू शकता मुलांच्या टिफिनसाठी. हे आता मी आंबवण्यासाठी ठेवलेलं आहे पीठ. जवळजवळ आठ ते दहा तासानंतर आपण बघूया की पीठ कसं तयार झालेलं आहे. तर पीठ बघा असं एरर आलेलं आहे, व्यवस्थित असं आंबलेलं आहे पीठ मस्त. याला आपण घेऊया छान असं मिक्स करून, असं एकाच दिशेने मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर जवळजवळ तांदूळ आणि डाळ भिजायला आपल्याला सहा ते सात तास आणि नंतर ते पीठ आंबवण्यासाठी आठ ते दहा तास. डिपेंड आहे की उन्हाळा असेल तर जवळजवळ आठ तासातच ते पीठ आंबलं जातं व्यवस्थितपणे. जर थंडीचे दिवस असेल तर कमीत कमी बारा ताससुद्धा लागतात. आता ह्यातलंच मी पीठ घेते आणि ह्याच्यापासून आपण बनवणार आहोत पहिला टिफिनचा पदार्थ, तो म्हणजे आप्पे. ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे थोडंसं मीठ, कांदा, टोमॅटो, मिरची मी आधीच टाक कापून ठेवलेली आहे. याच्यामध्ये तुम्ही लाल, हिरवी, शिमला मिरचीसुद्धा टाकू शकता. थोडीशी घेतलेली आहे आपण मिरची. कांदा घ्यायचा आहे आवडीप्रमाणे, ह्याला काही प्रमाण नाही, आपल्या आवडीप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये भाजी टाकू शकतो. थोडंसं घेतलेलं आहे टोमॅटो आणि घेतले आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून.
सो आपलं बॅटर झालेलं आहे रेडी. एका साईडला मी पॅनही तापत ठेवलेला आहे, तो सुद्धा तापलेला आहे व्यवस्थित. आणि याला आपण लावतोय तेलाचं ग्रीसिंग करतोय, तर व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे. आणि मग ह्याच्यामध्ये टाकणार आप्याचं बॅटर टाकायचं आहे आपल्याला. अगदी पाच मिनिटामध्ये सकाळी टिफिनला आणि मुलंही खूप आवडीने खातात. याच्यामध्ये सोडा वगैरे टाकायची गरज नाही, कारण की आपण हे जे पीठ आहे हे आंबवलेलं आहे व्यवस्थित, त्याच्यामुळे छान असे लुसलुशीत मऊ फुगू म्हणजे फुगतात व्यवस्थित असे आप्पे आपले तयार होणार आहेत अगदी पाच मिनिटापर्यंत. तोपर्यंत आपण दुसऱ्या पदार्थाची तयारी करूया की याच पिठापासून आपण दुसरा कुठला पदार्थ करू शकतो. तर इडली बनवू शकतो आपण याची, पण मी इडली नाही बनवणार आहे कारण आपल्या सगळ्यांनाच इडली जमते. सो मी आता ह्याच्यामध्ये टाकले थोडंसं मीठ आणि थोडंसं पाणी टाकणार आहोत आपण ह्याच्यामध्ये, कारण एवढं जाड बॅटर नको आहे मला, थोडंसं सैलसर हवं आहे. तेव्हा तुम्ही ओळखलंही असेल की मी दुसरा पदार्थ काय बनवणार आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि इकडे एक साईडला आपले आप्याचं आपल्याला आता ह्याला पलटी मारायची, कारण साईड आतून ते शिजलेले आहेत, छान ब्राऊन झालेले आहेत आणि ह्याला आता आपल्याला दुसऱ्या बाजूनेही शिजवून घ्यायचे आहेत. तर हे सगळे घेतलेले आपण पलटी करून आणि थोडंसं तेल सोडते मी बाजूने, म्हणजे व्यवस्थित छान ब्राऊन होतील खालूनही आणि छान असे आप्पे तयार झाले. त्यासाठी आपण सॉससोबत खाऊ शकतो किंवा खोबऱ्याची चटणी बनवू शकतो. अगदीच नाही तर मी याच्यामध्ये थोडंसं शेजवान चटणी मिक्स केलेली आहे सॉसमध्येच, केचपमध्ये, आणि मस्त असं छान चटणी तयार झालेली आहे. आप्पेही आपले आता रेडी झाले आहेत, ते काढून घेऊया, प्लेटिंग करूया. मस्त असा टिफिनचा हा छान पदार्थ तयार झाला. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सब सबस्क्राईब करा आणि करूनही बघा. आणि त्याच्यानंतर आपण बनवणार दुसरा पदार्थ. आप्पे तर आपले झाले, आता मी ठेवलेला आहे पॅन तापत, याला आपण ग्रीसिंग करून घेऊया. डोशाला आपल्याला जसं बॅटर लागतं तसं बॅटर मी बनवलेलं आहे आणि थोडंसं जाडसर आपल्याला काय करायचं आहे, स्प्रेड करून घ्यायचं आहे. आपण बनवणार आज, तुम्ही तो ओळखलं असेल की उत्तप्पा बनवतोय. अगदी जाड नको खूप, म्हणजे व्यवस्थित शिजलंही पाहिजे. तर मीडियम असं मी स्प्रेड करून घेतलेलं आहे. जो कांदा, टॅमॅटो, मिरची आपण ह्याच्यावरती आप्प्यांमध्ये टाकली होती तीच मी एक्स्ट्रा कापली होती, तीच ह्याच्यावरती टाकते, म्हणजे फार काही मेहनत नाही, पण मुलांना व्हरायटी हवी असते. सो अशा प्रकारे आपण दुसराही पदार्थ याच पिठामध्ये याच इन्ग्रेडियंटमध्ये बनवू शकतो. याच्यात थोडीशी मिरची, कोथिंबीर, टॅमॅटो वरतून टाकलेला आहे आपण. याच्यावरती मी टाकते पावभाजी मसाला, म्हणजे थोडंसं छान फ्लेवर येईल. याच्यामध्ये तुम्ही मॅगी मसालासुद्धा टाकू शकता. थोडंसं जे आपण वरतून टाकलेलं आहे टॅमॅटो वगैरे आणि थोडंसं दाबून घेते, म्हणजे त्याला चिटकून राहील.
या तुम्ही पलटीसुद्धा मारू शकता आणि दोन्ही बाजूने शिजवू शकता, पण मी दोन्ही बाजूने न शिजवता ह्याच्यावरती टाकते मुलांना जे आवडतंय ते म्हणजे चीज आणि अशाच प्रकारे ते मी फोल्ड करणार आहे आणि मुलांच्या टिफिनमध्ये छान असं भरणार आहे. तर घरीही आपण नाश्त्याला बनवू शकतो, मुलांना टिफिनलाही देऊ शकतो. ते छान असा उत्तप्पा तयार झालेला आहे. एकाच पिठापासून दोन पदार्थ, तर छान उत्तप्पा तयार झाले. साईडने आपण काय करूया, कडे सोडवून घेऊया व्यवस्थितपणे आणि छान कडा सुटलेल्या आहेत आणि याला पलटी आता आपण चीज टाकले म्हणून पलटी नाही मारायचं. सो याचे दोन तुकडे करते, टिफिनमध्ये भरते. गार करूनच टिफिनमध्ये भरा म्हणजे वाफ आतमध्ये कोंडणार नाही आणि सॉस चटणी याच्यासोबत तुम्ही देऊ शकता. अशा प्रकारे आपले दोन्ही रेसिपीज तयार झाले आहेत आणि आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब.